यापूर्वी लाडकी बहीणमुळेच हे मतदान वाढलेलं आहे आणि त्यांचीच आम्हाला आशीर्वाद भेटलेला आहे सगळ्या महिलांचा आणि हे आशीर्वाद कायम राहणार आहे. आणि जे म्हणत होते हे बंद पडणार आहे, पुढे घालणार नाहीत, करणार नाहीत, असं काही नाही आहे. सगळ्यांना याचा फायदा होणार आहे. याच्या पुढे पण अजून वेगवेगळ्या स्कीम फायदा होणार.
एकनाथ शिंदेजींनी हे पण आवाहन केले होते की जर सरकार बसली तर 2000 का 2500 का 3000 पेक्षा अधिक देऊ का, हे आता शब्द पाळतील का तिने?
पाळतील. 3000 म्हणले नव्हते, 2100 रुपये म्हणले होते. 2100 रुपये देतील, टप्प्याटप्प्याने वाढवतील त्यांनी.
3000 पेक्षा अधिक देतील, हा.
आता 2100 तर जे बोलले ते 2100 तर पडणारच आहेत पुढच्या महिन्यात.
बस.
आणि ह्याच्या पुढे जे वाढणार आहे, सरकारला सगळेजण बहुमताने विजय केलेला आहे ना, त्याचा जाणीव कुठेतरी सरकारला असणार आहे. आणि त्या जाणीवाची त्यांनी जाणीव ठेवून सगळ्या लोकांचं आणि देशाचं म्हणा, महाराष्ट्राचं म्हणा, सगळ्यांचा विकास त्यांनी करणार. आणि सोलापुरात सगळे उद्योग आणण्याचे प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना सगळ्यांकडनं एक सोलापूरकरांकडनं मी विनंती करतो.